तांदळापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे उदय लाड करतो आजच्या व्हिडिओत मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचलं. आजच्या कंडिशनला सर्व कास्तकार बांधवांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की संपूर्ण राज्यात कधीपासून सुरू होणार आता जोरदार पाऊस? सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल आहे की संपूर्ण राज्यात कधीपासून सुरू होणार आता जोरदार पाऊस? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करावा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की संपूर्ण राज्यात कधीपासून सुरू होणार आता जोरदार पाऊस? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात की कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस. मित्रांनो, आपण बघितलं की जूनच्या सात तारखेला दरवर्षी मान्सून आपल्याकडे दाखल होतो. यंदाच्या वर्षी मान्सून जो दाखल झालाय तो सव्वीस मेच्या आसपास, म्हणजे यंदाच्या वर्षी मान्सून हा तब्बल अकरा दिवसांनी अगोदर पोहोचलाय. आणि ज्याची भीती होती की मान्सून जर खूप अलीकडे आलाय तर याच्यामुळे कदाचित आपल्याला भविष्यामध्ये पाऊस जून महिन्याच्या सुरुवातीला कमी पडताना दिसू शकतो का? आणि हे आपल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर होय मित्रांनो, याची भीती होती आणि ते झाले. पण या ठिकाणी भीती जास्त बाळगण्याची आवश्यकता नाही. पहिल्या प्रथम सांगतो की कधीपासून राज्यामध्ये पावसाची पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे, तर अधीर होऊ नका मित्रांनो. जूनची सात तारीख आहे, तर तिथपासून वातावरणात बदल व्हायला सुरू होईल. उत्तर महाराष्ट्राकडून दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस हा या ठिकाणी वाढत जाणार आहे. पण खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर सात ते बारा जूनच्या दरम्यान आपल्याकडे राज्यामध्ये जो आहे तो पाऊस हा कुठे कुठे दिसणार आहे, म्हणजे जो पाऊस ज्याला मान्सून म्हणतो, जो पाऊस सर्व दूर असणार आहे त्याच्यासाठी मात्र आपल्याला थांबावं लागणार आहे. जर आपण या ठिकाणी विचार केला तर मान्सून पुन्हा आपल्याला रिइस्टॅब्लिश्ड होण्यासाठी थोडा अवधी लागेल. या ठिकाणी लक्षात घ्या, जूनची बारा तारीख आहे तर इथपर्यंत कुठे कुठे पाऊस पडेल, परंतु जूनच्या बारा तारखेच्या संध्याकाळी अथवा जूनच्या तेरा तारखेच्या सकाळी जर आपण बघितलं तर जो आपल्याकडे असणार अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर इथं विलक्षण बदल होणार आहेत आणि हे जे बदल असणार आहेत ते मान्सूनला समोर ढकलण्यासाठी पोषक असणार आहेत. याचा सर्वात जास्त फायदा आपल्या या मायभूमीला होणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
जूनच्या तेरा तारखेपासून राज्यामध्ये पाऊस जो असणार आहे तो संततधार सर्वदूर होणार आहे. काही काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा आपल्याला तेरा जूनपासून ते सोळा जूनच्या दरम्यान होताना दिसू शकते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की इथं सोळा जून नंतर पाऊस कमी होईल, पण तो एवढा कमी होणार नाही की खंड पडेल. तर लक्षात घ्या, तेरा ते सोळा जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस होणार आहे आणि सोळा जूनच्या नंतर पाऊस हा तुम्हाला कमी होताना दिसणार आहे. पण इथं पाऊस सर्वस्वी बंद होईल याची शक्यता नाही. पावसाचा विचार केला तर जूनच्या तेरा तारखेपासून तर जूनच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस हा अतिव्यवस्थित पडणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता प्रश्न पडतो की मग पेरण्या कधी होणार? लक्षात घ्या, जूनच्या तेरा तारखेनंतर पाऊस पडेल. त्यानंतर आपले शेतीमित्राचे व्हिडिओ पहा की ज्यात सांगण्यात येईल की पाऊस हा पुढचे बहात्तर घंट्यात कशा पद्धतीने होईल. जर पाऊस हा मध्यम असेल तर पेरणी करून घ्यायला काही हरकत नाही. सुरुवातीला सरकी लागवण करून घ्या, त्यानंतर सोयाबीनची पेरणी वीस तारखेच्या आसपास किंवा दोन तीन दिवस प्लस मायनस झाली तरी चालून जाते. पण आपली जी चिंता होती, आपण जी आर्त हाक दिली होती की बाबा आता पाऊस हा सर्वस्वी बंद झालाय, आमच्याकडे बघितलं तर पूर्णतः उन्हाचा कडाका या ठिकाणी वाढलाय. तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जूनच्या तेरा तारखेपासून संपूर्ण राज्यात सुरू होणार जोरदार पाऊस. तर मित्रांनो, ही अपडेट होती ज्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं निराकरण व निरसन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला. तुम्हाला मान्सूनबद्दल व पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सतत मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवांचे मानतो आजच्या व्हिडिओत मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.